पंडिता रमाबाई अठराशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे बावीस, आडनाव डोंगरे, गाव मंगरुळू गंगामुळे. जन्म तेवीस एप्रिल. शास्त्रीय शिक्षण सोळाव्या वर्षी अनाथ बंधू श्रीनिवास क कलकत्ता सरस्वती, कलकत्त्याला सरस्वती, पंडिता या पदव्या मिळाल्या. आर्य महिला समाज अठराशे ब्याऐंशीला. हंटर कमिशन पुढे साक्ष. ख्रिश्चन धर्म स्वीकारला. शारदा सदन अठराशे एकोणनव्वदला मुंबई मुंबईला. पुणे एकोणीसशे नव्वदला, पुण्याला एकोणीसशे नव्वदला. सल्लागार रानडे, तेलंग तेल तेलंगण आणि भांडारकर होते. मुक्ती सदन कडेगावला. राहणे व भोजन हे राहणे आणि भोजन, शिक्षण मुक्ती सदनात चालू होतं. अठराशे सत्त्याण्णव दुष्काळात लोकांना मदत करण्यासाठी कैसर हिंद किताब मिळाला. ग्रंथसंपदा बायबल मराठीत बायबल मराठीत रूपांतर केले. स्त्री धर्मनीती, The High Caste Hindu Woman. Vinoba Bhave अठराशे पंच्याऐंशी एकोणीसशे ब्याऐंशी. विनायक हरिहर भावे, वाघोली रायगड राय जन्म वाघोली रायगडला. भूदान चळवळीचे.